ज्यांचा दिवस दुपारी बारा नंतर उजाडतो, ज्यांनी पक्ष संघटना म्हणजे आपल्या हौस आणि मौजे खातर काढली आहे, ज्यांच्या तेरा आमदारावरून एका आमदारावर संख्या आली तरी त्यांना फरक पडत नाही, असे स्वतःला हिंदू जननायक म्हणून घेणारे आणि राजकारणामध्ये रिचार्ज झाल्याशिवाय बडबड न करणारे किंवा रस्त्यावर न उतरणारे अशी ज्यांची प्रतिमा आहे त्या राज ठाकरेंनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे कुठल्या तरी एका सभेमध्ये, कार्यक्रमामध्ये हिंदू धर्मियांबद्दल बरळण्याचा किंवा गरळ ओकण्याचा कार्यक्रम केला. या सगळ्या गोष्टींवर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करा आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या भारत देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त आहे, त्या देशातील पासष्ट ते सत्तर कोटी लोक हे प्रयागराज येथील गंगा स्नानासाठी चाळीस दिवसात जाऊन आले. अगदी केरळपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत अनेक भागामधून लाखो करोडो लोक या पवित्र स्नानासाठी हजेरी लावून गेले. तिथं त्यांची व्यवस्था देखील होती. ठीक आहे, काही भागामध्ये ट्रॅफिक जाम असेल, काही भागामध्ये थोडीफार अव्यवस्था झाली असेल, पण एका दहा वीस लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये दररोज जर का दोन तीन कोट लोक यायला लागले तर त्या शहराची अवस्था काय होणार, त्याला तेवढ्या सुविधा पुरवता येणार आहेत का? हे सगळं कोलमडून पडलेलं असतानाही कुठंही फार कोणाला न त्रास होता पवित्र कुंभस्नान अनेकांना करता आलं, ज्यांची संख्या सत्तर कोटीच्या घरात होती. भारतामध्ये आजही म्हणजे एकविसाव्या शतकातही लोक गंगेला किंवा गोदावरीला किंवा नदीला माता म्हणतात, या देशाला सुद्धा माता म्हणतात. आणि त्याच्यामुळंच या मातेच्या पायावर डोकं ठेवता यावं, तिचं तीर्थ दोन घोट आपल्या पोटात गेल्यानंतर आपली सगळे काही जे काही पाप आहेत ती धुवून निघतील किंवा आपले जे काही विकार आहेत ते दूर होतील, या भाबड्या भावनेनं तब्बल सत्तर कोटी हिंदू श्रद्धाळू हे गंगा स्नानासाठी गेले होते. आणि याची खिल्ली काँग्रेस असेल, डावे असतील, ममता असेल यांच्यासारख्या लोकांनी उडवली. ती हिंदूंनी फार गांभीर्यानं घेतली नाही. पण राज ठाकरे जे स्वतःला हिंदू जननायक म्हणवतात आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाने ते सिजनेबल राजकारण करतात, त्या माणसाकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना असं सांगितलं की बाळा नांदगावकर हे प्रयागराजला गेले होते आणि त्यांनी तिथून गंगाजल घेऊन आले आणि मला म्हणले, राजसाहेब हे थोडंसं प्राशन करा. तर मी असं बोललो, त्यांनी हातवारे करून दाखवलं की तिथं कुणी बगला खाजवतंय, कुणी कशा पद्धतीने आंघोळ करतंय आणि ते शुद्ध कसं असणार आहे, आणि मला ही श्रद्धा मान्य नाहीये. राज ठाकरे यांना कुणी विचारायला गेलं नव्हतं की तुम्हाला कोणती श्रद्धा मान्य आणि कोणती नाही. तुमची जी मतं आहेत ना ती प्रत्येक वेळी तुमच्या तोंडातून बाहेर व्यक्तच केली पाहिजेत का? हे आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, ज्यामुळं जनक्षोभ होऊ शकतो का, किंवा त्यामुळं लोकांची मनं दुखावली जाऊ शकतात का, याचा थोडा तरी विचार या माणसाने करावा ना. तसं ह्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये हा विचार केलाच नाही. म्हणजे बॉलिवूड मध्ये रममाण होणारा हा माणूस बाळासाहेब ठाकरेंची कॉपी करायची, हजारो लाखो लोकांच्या सभा घ्यायच्या, पदरात मतं मात्र किती, तर एकही आमदार खासदार निवडून आणता येणार नाही एवढी ही यांची ख्याती. आणि हे काय तर म्हणजे हिंदू जननायक. कशाचे हिंदू जननायक टावळ्याचे? लोकांसांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशी यांची कार्यपद्धती आजवर राहिलेली. कुणी जर का यांच्या विरोधात, मग तो सामाजिक कार्यकर्ता असो, पत्रकार असो, राजकीय व्यक्ती असो, कुणी यांच्या विरोधात बोललं किंवा यांच्या संघटनेवर जर का बोट दाखवलं तर लगेच हे खळखट्याची भाषा करणार. ज्यांना फक्त तोडफोडीचीच भाषा समजते ना त्यांना काय गंगेचं पावित्र्य कळणार आहे? राज ठाकरे, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, हा खटाटोप आम्हाला करण्याची गरज नाहीये. खरं तर पत्रकारांनी तुमच्यावर काही बोलावं किंवा तुमच्या पक्षाच्या ध्येयधोरणावर काही बातम्या कराव्यात, एवढं मोठं तुमच्या पक्षाचं अस्तित्व राहिलेलं नाहीये, ठीक मान्य करा. म्हणजे जो माणूस दुपार झाल्यानंतर, ऊन कल्ल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर पडण्याचा विचार करतो आणि सायंकाळ म्हणजे सूर्यास्तानंतर तो कुणालाही भेटत नाही, काय करतो काय नाही, कुठल्या तीर्थक्षेत्रावर असतो, कुठलं तीर्थ त्याला आवडतं, हे ज्याचे त्याला माहिती, ह्या चर्चा आहेत. तर अशा माणसाबद्दल मीडियानं देखील फार काही गांभीर्याने घ्यावं असं नाहीये, पण काही गोष्टी राज ठाकरे यांच्यासारख्यांना सांगणं गरजेचं आहे. कारण की असा समज आहे मीडियावाल्यांचा की राज ठाकरे हे अभ्यासू आहेत, ते चांगले वाचक आहेत. तर राज ठाकरेंना आम्ही सांगू इच्छितो, अठराशे चौऱ्याण्णवला म्हणजे जवळपास एकशे तीस वर्षापूर्वी जेव्हा याच प्रयागराजमध्ये, पूर्वीचं ते अलाहाबाद होतं, या आता ते प्रयागराज झाले, या प्रयागराजमध्ये महाकुंभ भरला होता. लाखो लोक या महाकुंभासाठी या वर्षीप्रमाणे एकशे तीस वर्षापूर्वी देखील प्रयागराजमध्ये जमले होते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर देखील तिथलं पाणी शुद्ध कसं आहे किंवा तिथल्या पाण्यामुळं काही आजार का होत नाही याचा शोध घेण्यासाठी म्हणून अर्नेस्ट हॅम्ब्री हॅकिंग नावाचा एक ब्रिटिश शास्त्रज्ञ तो प्रयागराजला आला होता. म्हणजे याचे पुरावे, संदर्भ, त्यांनी लिहिलेले जे काही अहवाल आहेत, त्यांनी जे काही थिसिस लिहिलेले आहेत, त्यांनी जे काही पुस्तकं लिहिलेली आहेत ती राज ठाकरेंना सापडतील. विकिपीडिया केलं तरी केलं तरी देखील त्यांना त्याची माहिती मिळू शकेल. तर या माणसानं त्या ठिकाणी जाऊन संशोधन केलं, या गंगेच्या पाण्यामध्ये कॉलराचे विषाणू सोडले आणि त्यांनी प्रयोग केला. आश्चर्य वाटेल राज ठाकरे तुम्हाला की अवघ्या तीन तासामध्ये हे कॉलराचे विषाणू नष्ट झाले किंवा मृत अवस्थेत आढळले किंवा जे काय असेल ते नष्ट झालेच म्हणायला हरकत नाही. एवढी ताकद त्या गंगेच्या पाण्यात आहे. हे कोण म्हणतंय? भारतीय नाही बरं का, हे अर्नेस्ट हॅम्ब्री हॅकिंग नावाचा शास्त्रज्ञ नोंद करून ठेवतो. त्याच्यानंतर डी हॅरेल हा सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहे, ज्याने बॅक्टेरियोफाज हे नाव या गंगेच्या पाण्यातील बॅक्टेरियांना दिलं, ज्याचा शोध हा हेनरी हॅकिंग याने लावला होता. काय केलं डी हॅरेल याने, तर अकराशे प्रकारचे वेगवेगळे बॅक्टेरिया हे त्याला गंगेच्या पाण्यात आढळून आले. आणि या गंगेच्या पाण्यामध्ये जे ऑक्सिजन आहे ना, त्याचं प्रमाण एवढं मोठं आहे की त्यामुळं त्याच्यामध्ये इतर कुठले जे विषाणू आहेत ते टिकूच शकत नाही. बरं, हे सगळं परदेशी लोकांनी शोध घेतला, त्याच्यामुळं आपण असं म्हणू की राज ठाकरेंना परप्रांतीय जमत नाहीत तर परदेशी लोकांवर ते कसं विश्वास ठेवणार. तर भारतातील नीरी नावाची जी संस्था आहे, आता नीरी त्याचा लॉंग फॉर्म सुद्धा आम्ही तुम्हाला राज ठाकरे सांगतो की राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था, या नीरी या संस्थेनं जवळपास पंचवीसशे दहा किलोमीटर गंगा नदीच्या पात्राचे वेगवेगळे टप्पे पाडले आणि त्याचा सखोल अभ्यास केला. म्हणजे गोमुखापासून ते हरिद्वारपर्यंत, हरिद्वारपासून ते पुढे गंगासागरपर्यंत असे वेगवेगळे टप्पे पाडले राज ठाकरेजी. आणि जवळपास एकशे पंचावन्न वेगवेगळ्या जागेवरून हजारो पाण्याचे सॅम्पल्स गोळा केले. आणि ते सॅम्पल्स गोळा केल्यानंतर सुद्धा त्यांचं सुद्धा म्हणणं काय आलं की या गंगा नदीच्या पाण्यामध्ये जे बॅक्टेरियोफाज आहेत, अर्थात बॅक्टेरिया आहेत, त्यामुळं माणसाचे वेगवेगळे चर्मरोग किंवा वेगवेगळे दुर्धर आजार हे दूर होतात. हे क्लिनिकली आणि सायंटिफिकली सिद्ध झालेलं आहे. मग त्या ठिकाणी हे असे लोक जर का गेले, त्यांनी बगला चोळून आंघोळ्या केल्या काय आणि त्यांनी अजून काही केलं काय, तिथं फरक पडणार नाही.
पण कसं आहे माहिती आहे का, बंदर क्या जाने अदरक का स्वाद असं म्हणतात. अशी अवस्था ज्या पक्षाची आणि पक्षाच्या नेत्यांची झालेली आहे ना, ती अशाच पद्धतीने टीका करणार. म्हणजे निरी या संस्थेचा जो अहवाल आहे ना तो वाचनीय आहे, तो वाचण्यासारखा आहे. त्या संस्थेनं दोन हजार चोवीस मध्ये केंद्र सरकारला तो अहवाल सादर केलाय. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या गंगा नदीचं जे पाण्याचं टेम्परेचर आहे ते दहा ते पंधरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान असतं आणि बॅक्टेरिया जे वेगवेगळ्या प्रकारचे घातक बॅक्टेरिया आहेत ते तयार होतात वीस अंश सेल्सिअसच्या पुढं. आणि हे आम्ही नाही सांगत आहे, हे त्या अहवालामध्ये निरीच्या संस्थेचे अनेक जे तज्ज्ञ शास्त्रज्ञ आहेत, तज्ज्ञ डॉक्टर मंडळी आहेत, त्यांच्या मुलाखती देखील यूट्यूबवर पाहायला मिळतील राज ठाकरेंना. पण काय माहिती का, बॉलिवूडमध्ये असलेल्या कलाकार किंवा मराठी कलाकार यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या, छान सुंदर जीवन जगायचं, वाटेल तेव्हा आपलं कधीतरी एखाद्या कार्यक्रमामध्ये जायचं, तिथं विद्यमान सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असेल यांची टिंगल टवाळी करायची, चेष्टा मस्करी करायची, कुणाची तरी मिमिक्री करायची आणि आपलं दुकान चालू आहे याची जाणीव करून द्यायची. एवढाच ज्या माणसाचा आणि ज्या पक्षाचा उद्देश आहे ना त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा केली जाऊ शकत नाही हो. पण कसं आहे माहिती आहे का, ही टीका जर का समजा इतर कुठल्या पक्षांना डाव्यांनी केली असती, काँग्रेसवाल्यांनी केली असती किंवा इतर कुणी केली असती, समजू शकला असतो. पण ज्याचे विचार हे हिंदुत्ववादी आहेत असं ते स्वतः सांगतात, जे प्रबोधनकार ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा सांगतात, त्या राज ठाकरेंनी अशा पद्धतीनं बडबड करणं किंवा वायफळ बरळणं हे योग्य नाही हो. आणि आम्ही जे काही रेफरन्सेस दिलेले आहेत ना, याच्यापेक्षा कित्येक हजारो रेफरन्सेस हे जगाच्या शास्त्रज्ञांकडे आहेत की गंगेचं पाणी ही किती शुद्ध आहे. आणि त्या शुद्धतेवरच जर का राज ठाकरे प्रश्नचिन्ह निर्माण करणार असतील तर राज ठाकरेंना हिंदू जननायक म्हणून घेण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. त्यांनी यापुढं हे जे डावे उजवे जे आहेत ना बरळणारे, त्यांच्या पंक्तीत जाऊन बसावं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसावं आणि स्वतःचं हिंदुत्व घरच्या खुंटीला टांगून ठेवावं. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.